नाही, त्याची संख्या मी सांगणं बरोबर नाही, पण अशा कितीतरी महिला आहेत आक्रोश करतायत, दया करुणा किती आहेत आणि किती जणांवरती हा <clears throat> सगळा म्हणजे माझ्या शब्दामध्ये सांगणं ते बरोबर नाही, पण राज्यकर्त्यांना हे सगळं ठाऊक आहे आणि तरी सुद्धा ते तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे बरोबर नाही.
पंकजा मुंडे म्हणतायत की बीडमधलं राजकीय कमी करायला पाहिजे. एक शब्द पण वापरला होता काल बोलताना, रान बाजार, परंतु अशी परिस्थिती आहे का?
नाही, तुम्ही बीडमधल्या खरोखर तर तिथल्या लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्यायला पाहिजे. ज्यावेळी मी संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटायला गेलो त्यावेळच्या लोकांच्या ज्या तिथल्या बीडमधले जे किस्से सांगत होते लोक, आणि त्यामधून मला ही माहिती मिळालेली होती की काय पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे भोगाचे राजा महाराजांनी राजा ययातीने बी भोग घेतले, त्यालाही 1000 बायका होत्या, त्यापेक्षाही यांचा स्क्वेअरमध्ये राजा ययातीच्या स्क्वेअरमध्ये यांचं मोजावं लागेल अशा पद्धतीचा भोग आणि भोगासाठी सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण असा हे चक्रव्यूह आहे. याच्या पलीकडे याच्यामध्ये काय
वाल्मिक कराड तर आता सध्या आतमध्ये आहे. वाल्मिक कराडांचा आका अजूनही बाहेर आहे.
नाही, नक्कीच नाही. वाल्मिक कराडला सुद्धा कशा पद्धतीनं त्याचंही का बाहेर येत नाही, सरकार का रोज भूमिका त्या बाबतीमध्ये जाहीर करत नाही, वाल्मिक कराड करून तुम्ही चौकशी काय केली हे का सांगत नाही, आणि वाल्मिक कराडचं आणि सरकारचं सेटलमेंट कोणत्या अटीवरती तो सिलेंडर झालाय, तो आतमध्ये आलाय, हेही सरकारनं जाहीर केलं पाहिजे, तेही सरकार करत नाही. म्हणजे त्याला राजेशाही थाट, त्याला बाज दिली जाते, त्याला त्याची पाठ दुखते, अंग दुखते, मालिश करण्यासाठी त्याला लोक पाहिजे, त्यासाठी तो कोर्टामध्ये अर्ज करतोय की मला माझा हँड पाहिजे. म्हणजे कशा पद्धतीचा त्याचा बादशाही रुबाब होता हे त्या ठिकाणी ती मानसिकता कोर्टामध्ये अर्ज केल्यानंतर आपल्याला कळून येईल.
मुख्यमंत्री या प्रकरणी न्याय देतील असं वाटतं?
नाही, हे मुख्यमंत्री हे सगळे मंत्री हे EVM मधून आलेले आहेत, या राज्यामध्ये यांचं सरकारच आलेलं नाही, त्यामुळं यांना लोकांशी घेणं देणं नाही अशा पद्धतीचं या राज्यातलं राजकीय वातावरण आहे. मुख्यमंत्री अजिबात न्याय देणार नाहीत. न्याय हा सामान्य माणसाला उठूनच मिळवावा लागेल आणि तो निश्चितपणानं या राज्यातली जनता एका मुद्द्यावरती उठून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न. धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा असं सातत्यानं सत्ताधारी आमदार आणि विरोधक आमदार दोन्ही म्हणतात आहेत. परंतु तेच धनंजय मुंडे स्वतःचं मंत्रिपद वाचवण्याकरता आता सध्या लॉबिंग करताना पाहायला मिळत आहे. ते सातत्यानं प्रफुल्ल पटेल, अजित पवार, सुनील तटकरे यांची भेट घेतात आहेत आणि आपलं मंत्रिपद वाचवण्याचं बघतात आहेत. या गोष्टीकडे कसं पाहताय?
नाही, त्यांनी लॉबिंग करावं का न करावं हा त्यांचा भाग आहे, पण ते ज्या पक्षाचे प्रमुख आहेत अजितदादा, अजितदादांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, निष्पक्ष चौकशी केली पाहिजे, त्यामध्ये कोणी दोषी आहेत त्या सगळ्यांना फासावरती लटकवलं पाहिजे. आणि नुसता संतोष देशमुखचा एक खून नाही, असे असंख्य खून आहेत, असे असंख्य भोग आहेत की त्या सगळ्याचा छडा आणि तपास लावला पाहिजे.
पण दादा म्हणतात की जोपर्यंत पुराव्यामधून काही आढळत नाही चौकशीमध्ये, तोपर्यंत आम्ही राजीनामा देणार.
आढळत नाही, निष्पन्न होत नाही तोपर्यंत राजीनामा घेणं योग्य नाही म्हणून अजितदादांकडून.
आता अजितदादाकडून हीच अपेक्षा राहिली होती, आता यापेक्षा दुसरी काय अपेक्षा करणार? धन्यवाद.